Vakrasana, वक्र म्हणजे ट्विस्टेड आणि आसन म्हणून या आसनाला वक्रासन असे म्हणतात. सगळ्यात पहिले जमिनीवर दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत. उजवा पाय सरळ ठेवून आता डावा पाय गुडघ्यातून वाकवायचा आहे आणि तळवा जमिनीवर ठेवा. उजवा हात डाव्या गुडघ्यावर ठेवा आणि डावा हात मागे टाका. श्वास घेत शरीर उज डावीकडे वळवा आणि मान मागे फिरवा. या स्थितीमध्ये पाच ते दहा सेकंद राहा किंवा तुम्ही एक ते दोन मिनिट पण राहू शकता. श्वास सोडत आपण परत सरळ या स्थितीमध्ये येणार आहेत आणि आता दुसऱ्या बाजूने करायचं आहे. चला तर वक्रासनाचे आपण आता फायदे पाहूया. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे आपली पचनशक्ती म्हणजेच डायजेशन सुधारते. आपल्या ज्या जठरासंबंधित समस्या आहेत त्या दूर होतात. आपला पाठीचा कणा लवचिक होतो. डायबिटीससाठी हे आसन फायदेशीर आहे. तसेच आपली मान व खांद्यांसाठी पण हे आसन लाभदायक आहे. जी पोटाची चरबी आहे ती कमी करण्यास पण हे आसन मदत करते. आता हे आसन कोणी टाळावे? ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत त्यांनी वक्रासन करू नये. ज्यांना मणक्याचा किंवा पाठीचा गंभीर आजार आहे तर त्या लोकांनी पण हे आसन करू नये. ज्यांच्या नुकत्याच पोटाच्या शस्त्रक्रिया झालेल्या आहेत किंवा त्यांना जमणार नाही त्यांनी पण बिलकुलच हे आसन करू नये. आणि अल्सर आणि हर्निया असणाऱ्या पेशंटनी पण हे आसन करायचं नाहीये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.